हॅलो. आज मला ताप आलेला, जो काल तुम्ही बघितलं असेल, मला तापाचा जर आला होता आणि आज माझा डोळा पण सुजलेला आहे भरपूर. दिसत असेल तुम्हाला, एक डोळा पूर्ण सुजलाय. सो आता मी फॅट लॉसचं ड्रिंक बनवत आहे. वजन कमी करण्यासाठी जे आपण ड्रिंक पितो ते बनवत आहे. त्यांनी हे पण नाही होत, तुमचं वजन पण वाढत नाही आणि कॉन्स्टिपेशनचा पण त्रास होत नाही. तर ह्याच्यासाठी मी मेथ्या घेतल्यात आणि जिरं घेतलंय. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते काय मसाला बनवतीये. ओके, सो हे बघा, ह्याच्यात मी समप्रमाणात मेथी घेतली आहे आणि समप्रमाणात जिरं घेतलंय. आणि गॅस बंद केलेला आहे आता, कारण की पूर्ण तापलेला होता गॅस. तर हे फॅट लॉससाठी मी फॅट कटर ड्रिंक मसाला आहे हा. ह्याच्यात जिरं आहे आणि मेथ्या आहेत. तुम्ही ओवा पण घालू शकता, पण कॉन्स्टिपेशन वगैरे होत असेल तर शक्यतो हे दोनच जिन्नस आणि ओवा, तीन जिन्नस घालू शकता तुम्ही. नयन, आज काय बनवत आहे? आज काय बनवत आहे? Hi Nayan, how are you? Thank you. Like कर ना. प्राईम सबस्क्रायबर म्हणून दिसतंय मला इथे. प्लीज लाईक कर व्हिडिओला. Top fans. <laughs> Fine. मी आता हे बनवत आहे, फॅट कटर ड्रिंक बनवत आहे. Thank you, thank you. तर ज्यांचं वजन जास्त आहे किंवा ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांच्यासाठी मी एक मसाला बनवत आहे, ज्याच्यामध्ये मी मेथी घेतली आणि जिरं घेतलं आहे. तर ज्यांना सकाळी सकाळी रोज मोशनचा जो त्रास असतो तर तो होऊ नये म्हणून, मला पण होतो, ॲसिडिटी वगैरे होत असेल तर हे सकाळी सकाळी तुम्ही एक चमचा जरी नुसतं जरी खाल्लं तरी चालू शकतं, पण मी याची पावडर करते आणि गरम पाण्यात घालून ते पिते. त्याने वजन कमी होतं, इंचेस लॉस होतो. म्हणजे मला आज ना ताप आला आहे. हे बघा, इथे डोळा सुजला आहे आणि इथे फोड आला होता, ते तुम्हाला दिसतच असेल. तर डोळा सुजला माझा. तर आज ताप आलेला आहे. काल पण होता. काल तुम्ही इथं जर बघितला असेल, नयन तू बघितला होतास का? Top fans, thank you. So happy friendship day to all of you. Swelling आहे हो, डोळा सुजलाय, पूर्ण सुजलाय. आणि काल तुम्ही बघितलं असेल कालच्या लाईव्हला, तर इथे पूर्ण फोड आला होता, जर आला होता, तापाचा जर आला होता. म्हणजे खूप उष्णता वाढली ना की तापाचा जर येतो ना, तसा काल आला होता, तो तू बघितला असशील. नाही, मी खूप दिवसानंतर आलो लाईव्हमध्ये. Okay, thank you, thank you very much. तर काल तापाचा जर आला होता इथे आणि आज डोळा पण सुजलाय, हे बघा. तर आज माझी तब्येत जरा आत्ता तर नाहीच आहे, ठीक नाहीये. तर मी हे फॅट लॉससाठी बनवते आहे ड्रिंक. याने ॲसिडिटी पण कमी होते. मिक्सरवरती आता मी ग्राइंड करून घेणार आणि आपलं पाणी जे असतं ना ते गरम पाणी करायचं. गरम पाण्यामध्ये ते 2 चमचे घालायचं, त्याने तुमचं इंचेस पण लॉस होतो. नंतर फॅट कटर म्हणजे पोटावरची चरबी कमी होते, त्याच्यासाठी हा मसाला स्पेशली मी बनवते. दर 15-15 दिवसांनी मी बनवत असते. आणि जेवढं प्रपोर्शन जिरं घ्यायचं ना तेवढ्याच प्रपोर्शनमध्ये मेथी घ्यायची. आणि it is helpful for both men आणि वुमेन, दोघांसाठी हेल्पफुल आहे. दोघं म्हणजे दोघांचंही, मेल फिमेल दोघांचंही वजन कमी करण्यासाठी हा मसाला उपयोगी आहे. मी तुमचे व्हिडिओ पाहिले होते 4 वर्षाआधी. ओ thank you, thank you very much Nayan. तर कसली ग्रेट कन्सिस्टन्सी. हा, मेथी आणि जिऱ्याची ना समप्रमाणात घ्यायचं दोन्ही, आणि असं भाजून मिक्सरवरती वाटून बरणीमध्ये भरून ठेवायचं एखाद्या जिरं आणि मेथी, आणि रोज सकाळी गरम पाण्यातनं ते घ्यायचं. तर हे मी तर फॉर्म्युला सांगितलंच आहे, पण कालच मी अंकिता लोखंडे ना तिचा एक व्हिडिओ बघितला, यूट्यूबवरती ब्लॉग बघितला. तर ती अंकिता लोखंडे माहिती असेल तुम्हाला.
कन्सिस्टन्सी म्हणजे यूट्यूब व्हिडिओची. ओके ओके, हो, व्यवस्थित रेग्युलर येते मी व्हिडिओ बनवायला. तर अंकिता लोखंडेचा काल मी व्हिडिओ बघितला, किती किती गोष्टी खात असते ती हेल्थसाठी. मी सकाळी सकाळी बघितलं, ती ॲलोवेरा, तिने असा ॲलोवेरा घेऊन खाल्ला, मेथी भिजवून सोक करून ती खाल्ली. त्याच्यानंतर बर्फाचं पाणी केलं होतं तिने. सकाळचं रुटीन म्हणजे मॉर्निंग रुटीन मी तिचं जस्ट व्लॉग बघितला तर म्हटलं बापरे, ही काय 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 ब्युटीसाठी करत असते. तर म्हटलं आपण पण आज काहीतरी करून ठेवू वजन कमी करण्यासाठी. तर त्याच्यात मी बघितलं, असं तिने टब घेतला होता, टबामध्ये बर्फाचे तुकडे असे टाकले, त्याच्यात असं तोंड घालून, मी दाखवू शकते तुम्हाला तिने कसं केलं होतं ते. दाखवू का? बघायचं आहे का तुम्हाला ते कसं केलं होतं तिने ते? तर असं नॉर्मल आपला एक हे घ्यायचा, एक तिने अंकिता लोखंडेचं मॉर्निंग रुटीन तिने शेअर केलं होतं फॉर फेस, फेस म्हणजे चांगला होण्यासाठी, सकाळी सकाळी कसा फेस चांगला करायचा त्याच्यासाठी. एक मिनिट. तर ही ब्युटी टीप आहे बरं का. मी तिचा व्लॉग बघितला आणि मी काल करून बघितलं आणि खरंच त्यांनी फायदा होतो. तर मी तुम्हाला ते शेअर करते. असा एक बाऊल घ्यायचा, तिने दाखवलं होतं की हे सकाळी सकाळी असं करा, त्यांनी फेस खूप म्हणे छान होतो. आणि त्याच्यात हे बर्फ आहेत ना ते घालायचे. बर्फ घालायचे त्यात. ओके, हे बघा, असं असं पाणी तयार करायचं आणि त्याच्यात फेस आपला बुडवायचा. आता मी आत्ता मुद्दामून बुडवते कारण माझ्या डोळ्यांना बघितलं तुम्ही तर स्वेलिंग आहे, भरपूर स्वेलिंग आहे. ओके, तर आता मी दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे. असं हे ती तिच्या नवऱ्याला शिकवत होती. तिचा नवरा कोण, विकी, विकी त्याला शिकवत होती. तेव्हा मी बघितलं ती का की ब्युटी टिप ती त्याला देत होती की मी तुला ब्रिदिंग शिकवलंय ना कसं करायचं ते. तर असं करायचं, गरम आपलं पाणी घ्यायचं आणि त्यात बर्फ घालायचा. तुझं पार्लर कुठे आहे? माझं पार्लर सिंहगड रोडला आहे, आनंदनगर, आनंदनगर सिंहगड रोडला. आता ह्याच्यात मी अजून बर्फ घालते. पुण्यात आहे, पुण्यात, इंडिया. <laughs> सो हे बघा, तुम्हाला ज्यात काही आवडलं, ब्युटी पार्लर की यूट्यूब? जास्त काय आवडलं, ब्युटी पार्लर की यूट्यूब? दोन्ही, कारण पार्लरमध्ये पैसे मिळतात आणि यूट्यूबकडून अजून माझा काही चॅनल मोनोटाईज नाही झालेला. मी फक्त जस्ट फॉर फन येते यूट्यूबवरती तुमच्या सगळ्यांची गप्पा मारायला. तर मला जास्त पार्लर, कारण पैसे पण मिळतात ना. सो हे बघा, हे असं करायचं. आपण स्विमिंगला कसं करतो तसं ब्रीदिंग करायचं, त्याने चेहरा खूप सुंदर होतो. आणि आता माझे हे डोळे सुजलेत ना, ते पण कमी होतील जर मी असं बर्फाच्या पाण्यात तो चेहरा जरा 5 मिनिटं बुडवला तर. माझ्या काकूचं पण ब्युटी पार्लर आहे. ओके. आता मी जे रुटीन दाखवते ना, हे मॉर्निंगला करायचंय. हे मी ब्युटी टिप्स शेअर करते तुम्हाला आणि मला छान वाटलं तिच्या ब्युटी टिप्स, अंकिता लोखंडेच्या. पवित्र रिश्ताची हिरोईन जी होती ना, ती मी करून बघितलं आणि मला फरक वाटला की चेहरा चांगला होतोय असं वाटलं. भरपूर वेळ बुडवून ठेवायचा असा फेस बर्फाच्या पाण्यामध्ये, ज्याने स्किन टोन होते तुमची. स्किनला ना, म्हणजे जी ओपन पोर्स असतात ती बंद होतात. हे बघा, असं करायचंय. घरच्या घरी मस्त फेशियल होतं, फेशियल करायचीच गरज नाही तुम्ही जर हे असं केलं तर. आणि मला खरंच छान वाटलं म्हणून म्हटलं ही टिप तुमच्या बरोबर शेअर करावी, तुमच्या सगळ्यांबरोबर.
मी नाही करणार, नको करू. माझा डोळा सुजलाय बघ. तुझं तू बघितलं असशील की मी जेव्हा आले लाईव्हला त्यावेळेला माझा डोळा सुजला होता, पण आता त्याचं सूज कमी झाली आहे, हे दिसत असेल ना. थोडं कमी झालं, अजून थोडा वेळ केलं ना तर पूर्ण जाईल. बघा, तुम्हाला फेशियल करायचीच गरज नाही, नॅचरली तुमचं आपोआप फेशियल होतं. आणि सूज कमी झालेली लगेच तुम्हाला दिसली असेल डोळ्यांनी बघा, हे बघा सूज कमी झाली, दिसतंय का? इथे जे असं झालं होतं ना, सुजलं होतं, ते कमी झालंय. नॅचरल टोनिंग होतं याच्यामुळे फेसला. जेवढा जास्त वेळ तुम्ही करू शकाल ना तितका फेस ग्लो करणार आहे, कळलं का? त्यामुळे जास्तीत जास्त वेळ बर्फाच्या पाण्यात फेस ठेवा. हे बघा, आणि याच्यामुळे तुम्हाला ब्रीदिंग करायची पण सवय लागते. आपण जसं स्विमिंगला गेल्यावर ब्रीदिंग करतो ना पाण्यात, तसं करायचं. बघा, तुम्हाला डोळ्यांना दिसत असेल माझी सूज कमी झाली डोळ्यांवरची. सो मला खूप फरक वाटला त्या तिच्या टिपचा. म्हटलं तुम्हाला सांगावं ही टिप, मे बी तुम्हाला हेल्पफुल होईल ती. खूप गोष्टी करते ती बाई, बापरे. ती सकाळी सकाळी आवळा ज्यूस पिते. मला खूप छान वाटलं तिचं ब्युटी टिप्स ज्या तिने दिल्या ना, त्या सगळ्या छान वाटल्या. रोज ॲलोवेरा ज्यूस, आवळा ज्यूस, बीट, गाजर, अजून बीट, गाजर, आवळा, ॲलोवेरा, मेथी हे सगळं ती रोज सकाळी सकाळी खाते. आणि त्याच्यानंतर बदाम, नंतर काळे मनुके हे सगळं रात्री भिजवते आणि ते सगळं सकाळी खाते. ती म्हणते मी उगाच नाही छान दिसत आहे, मी हे सगळं करते आणि I eat like a medicine असं म्हणते ती. म्हणजे मेडिसिन सारखं तुम्ही रोज जेवा, असं बका बका खाऊ नका, असं तिचं म्हणणं. छान आहे आणि छान वाटलंय बघा. माझा डोळा जो असा बारीक झाला होता ना, सुजला होता, तो कमी झालाय असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचे फ्लॅटमध्ये राहता का? नाही, घ्यायचा आहे मला फ्लॅट, अजून तरी नाहीये स्वतःचा फ्लॅट. हे आई वडिलांचं घर आहे माझ्या. हे बघा, हे मी आता अजून एक 10 वेळा करणार लास्ट, आणि त्याच्यानंतर पाणी टाकून देणार मी. हे गार पाणी आहे बर्फाचं.
ह्याच्यामुळे ना डोळ्यांमध्ये पण काही कचरा वगैरे गेला असेल तर निघून जातो. चष्मा लागणार असेल तर चष्मा पण निघून जातो. म्हणजे चष्मा ज्यांना आहे त्यांनी पण ही रेमेडी करून बघा. टिप ऑफ the day, चष्मा पण निघून जातो ज्यांना चष्मा आहे. रोज गार पाण्यात, बर्फाच्या पाण्यात असे डोळे मिचकवायचे, असे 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 असे, चष्मा जातो. डोळ्यांसाठी पण खूप चांगली आहे ही टीप, म्हणजे डोळे पण स्वच्छ होतात आणि डोळ्यात पण जो काही कचरा वगैरे आपण पोल्युशनमुळे जो गेलेला असतो तो पण निघून जातो. काय करायचं, ब्रीदिंग करायचं आणि डोळे असे आत पाण्यामध्ये असताना असे असे मिचकवायचे बघा, असे डोळे स्वच्छ होतात आणि डोळ्याचा नंबर पण जातो. हॅलो, <laughs> मध्येच लाईव्ह कट झालं कारण आमच्या घरातले लाईट गेले होते, सो त्यामुळे कट झालं होतं लाईव्ह. तो हे बघा, आता मी असा मसाला जो आहे तो वाटून घेतलेला आहे. परत एक थोडा अजून बारीक करणार आहे हा मसाला. मध्ये जरा इंटरप्ट झालं कारण की आमच्या घरात लाईट गेले होते. थोडा वेळ मध्ये लाईट गेल्यामुळे मध्येच इंटरप्ट झालं होतं. आलेले आहेत लाईट आता. हे बघा, तो जो मसाला मी दाखवला तुम्हाला, मेथी आणि जिरं, तो मसाला रेडी झालेला आहे. असा बनवायचा, दर 15-15 दिवसांनी मी बनवते. ताजा ताजा बनवायचा आणि त्यात वापर करायचा त्याचा, असं मी करते. आणि हा एका डब्यामध्ये भरून ठेवायचा. हे बघ, आता या डब्यात मी तो भरून ठेवणार आहे, स्टोअर करून ठेवते.
हॅलो, हे बघा, this is weight loss ड्रिंकसाठी बनवलेला मसाला. आज मी दोन टिप्स दाखवल्या तुम्हाला. मध्येच लाईट गेले होते, त्यामुळे तुम्हाला मध्येच इंटरप्ट झालं. तर जे मी भाजून घेतलं त्याच्यानंतर हा असा मसाला बनवला. सो आता ह्याच्यानंतर गरम पाणी करायचं आणि हे जे पावडर आहे ती एक चमचा पावडर गरम पाण्यात घालायची. हे बघा. असं इतकं इझिली आहे हे बनवायला घरी. दोनच इन्ग्रेडियंट घेतलेत, मेथी आणि जिरं. तुमच्या डोळ्यात काही गेलं असेल तर ते पण काढतो ते जे बर्फाचं पाणी येते, आणि स्किन पण टोन करतं, म्हणजे टोनिंगचं काम जे आहे ते पण करतं बर्फाचं पाणी. ओके, आता हे बघा, हे मेथी आणि जिरं आहे ना, ते कसं घ्यायचं ते पण मी दाखवते. गरम पाण्यातनं घ्यायचं, त्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी करायला लागतं. मी ह्या ऍक्च्युली व्हिडिओ शेअर केलेला आहे तुम्हा लोकांना, पण मी ते शॉर्टमध्ये दाखवलं होतं, मी लाईव्हला येऊन दाखवलं नव्हतं. तर आता मी पूर्ण डिटेलमध्ये हे वेट लॉस ड्रिंक कसं तयार करायचं ते तुम्हाला दाखवते.
यांनी पूर्ण ॲसिडिटी, गॅसेस वगैरे होत असतील तर त्याच्यावर पण हा अगदी उत्तम उपाय आहे. कॉन्स्टिपेशन होणार नाही तुम्हाला. पाणी सांडलं, पाय सटकून पडेल मी. तर आता आपण एक पाण्याचा मग घेतोय. मग मध्ये आपण 1 चमचा पावडर घालू ही. ओके. आणि हे स्टोअर करून ठेवायचं असं घरामध्ये झाकण लावून. हे सकाळचं रुटीन आहे, मॉर्निंगला करायचं हे सगळं, उठल्याबरोबर करायचं हे सगळं. हे बघ. आणि गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यात ते पावडर मिक्स करायची आणि मग ते प्यायचं. तर हे होते आजचे 2 ब्युटी टिप्स जे मी तुम्हाला दाखवले, कसं गरम पाण्यातनं हे करायचं. आणि आता मी तेल पण करून ठेवणार आहे. केस वाढीसाठी एक तेल बनवते मी घरी, ज्याच्यात मी मेथीची पावडर जी आहे ती बनवून ती घालून ते तेल जे आहे ते करून ठेवते आणि जेव्हा लागेल तेव्हा वापरायचं ते तेल केसांना. त्यांनी केस हेअर लॉस वगैरे होत नाही, केस छान वाढायला मदत होते. तर ते पण तेल बनवणार आहे, पण ते मी आत्ता तुमच्यासमोर नाही बनवणार आहे, मी थोड्या वेळाने बनवणार आहे. तर हे आता मी फक्त फॅट कटर ड्रिंक तुम्हाला बनवून दाखवते.
हे बघ, हे असं बनवायचं आपलं फॅट कटर ड्रिंक. एवढं गरम तर मी पिणार नाही, थोडंसं गार झालं की पिन. दिसतंय का तुम्हाला? मला लाईक करून सांगा. हे बघा, चला बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you all. कशा वाटले ब्युटी टिप्स ते पण मला कमेंट करून सांगा. Okay, bye.